नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चीक. त्यासाठी आईने गहू भिजत घातले होते. हे बघा, मस्तपैकी भिजलेले गहू आहेत. तिने आता ते वाटण्यासाठी घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि घरच्या घरी तिने ते असे चुरलेत. आता हे मस्तपैकी ते एका व्हाईट कपड्याने काय करेल, सुती कपड्याने चाळून घेईल आणि गाळल्यानंतर ना त्याचा मस्त असा चीक तयार होईल. हे घरीच आपण मिक्सरवर दळलेत, कारण चीक काही खूप जास्त नव्हता, उन्हाळी काम ऑलरेडी झालं. फक्त आम्हाला चीक खायला आवडतो, त्यामुळे आई दरवर्षी आम्ही आल्यानंतर ना थोडंसं खाण्यापुरतं घरीच चीक बनवते. तर तिने आता चीक बनवण्यासाठी पाणी वगैरे उन्हात ठेवलं दोन दिवस, नंतर ना त्यात गहू भिजत घातले दोन दिवस, ते पाणी बदललं, त्यानंतर ना ते गहू वगैरे मस्तपैकी तिने मिक्सर जारमध्ये चुरले, गाळले आणि चीक रेडी करून ठेवला. आता आज आपण काय करतोय, तर चिक हटतोय चुलीवर. तर मी या ठिकाणी आलेले होते चूल पेटवण्यासाठी. यामध्ये मी काहीही केलेलं नाहीये, जसं की मी एक्झामची तयारी करते त्यामुळे ते सगळं आईनेच केलं होतं. मी फक्त ज्या दिवशी चीक हटणार होते त्या दिवशी चूल वगैरे पेटवली आणि तिथे बसले होते की चीक कधी रेडी होतं आणि कधी मी गरमागरम चीक खाते यासाठी. तर आपल्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये चूल छानपैकी पेटलेली आहे, कारण ऑलरेडी लाकडं जी होती ना ती खूप छान वाळलेली होती उन्हामुळे. तर चला, आपलं जे चूल आहे ती छान पेटलेली आहे, याच्यावर आपण काय करूयात की आता पाणी वगैरे अर्ध नेण्यासाठी ठेवूयात, नंतर मग आई तिच्या हाताने चीक टाकेलच. तर ह्यामध्ये मी एक पातेलं घेतलं होतं, त्याला मस्तपैकी माती वगैरे लावून घेतली जेणेकरून ते खालून काळं होणार नाही. त्याच्यामध्ये मी दोन पातेले काय केलं, पाणी टाकलं. आता ज्या पातेल्याने मी पाणी टाकलं ते पण मेजरमेंट मी तुम्हाला दाखवेल. सुरुवातीला आपण दोन पातेले पाणी उकळतोय, पण नंतर न उकळल्यानंतर ना त्यातलं एक पातेलं आपण रिमूव्ह करून घेणार आहे. जर लागलं तर आपण यूज करणार आहे, कारण काय होतं ना की सुरुवातीला पाणी जास्त झालं तर आपण कमी नाही करू शकत, पण कमी पडलं तर पुन्हा टाकू शकतो. म्हणजे एका पातेल्याला थोडासा कमी चीक आहे बघा या ठिकाणी, या मेजरमेंटने मी पाणी टाकलं आणि हे मी अर्ध्याला थोडंसं जास्त चीक घेतला आहे. आता ह्यातलं एक पातेलं आपण रिमूव्ह केलंय, एकच पातेलं पाणी आहे आणि एक पातेल्याला थोडंसं कमी असा चीक आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात थोडं मीठ टाकलं, व्यवस्थित हलवून घेतलं. त्यानंतर ना आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहोत आणि त्यानंतर ना आपण हा चीक त्यामध्ये टाकणार आहोत. आता चीक टाकताना एका व्यक्तीने कंटिन्युअसली ते टाकायचं आहे आणि एका व्यक्तीने कंटिन्युअसली ते हलवायचं आहे, जेणेकरून त्याच्या कुठं गोळे क्रिएट होऊ नये. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही काय करू शकतात की वरून थोडंसं ते काढून ठेवलेलं जे गरम पाणी आहे ते यूज करू शकता, जर फार जास्त तुम्हाला घट्ट वाटत असेल तर. पण हे मेजरमेंट ॲक्युरेट आहे. एक पातेलं जे पाणी घेतलंय किंवा एक वाटी पाणी घेताय तर एका वाटीला कमी असा चीक घेतला तर तेवढं सफिशियंट होऊन जातं. मस्तपैकी आता आपण काय केलेलं आहे, तो चीक टाकायला सुरुवात केलेली आहे. आई मस्तपैकी त्याला हटती आहे. आता घरच्या ज्या कुरड्या वगैरे त्या झाल्या होत्या, हा चीक स्पेशली फक्त खाण्यासाठी तयार केला जातोय. जवळपास असे दोन ते तीन पातेले चीक रेडी झालेला आहे. कंटिन्युअस आता दोन तीन दिवस चीक सकाळी सकाळी शिजणार आणि तो आम्ही खाणार आहोत. मस्तपैकी हेल्दी आहे आपल्यासाठी आणि पौष्टिक सुद्धा आहे. जसं की अगोदरच्या काळात जिम किंवा मग तुमचे जे प्रोटीन पावडर वगैरे नव्हते, तर त्यावेळेस जे कुस्ती खेळणारी लोकं किंवा मग पैलवान लोकं होते, तर ते रोज सकाळी चीक खायचे किंवा गहू लावला जायचा आणि त्याचं ते कच्चं पीक आहे ना छोटं, ते वाटलं जायचं, त्याचं पाणी ड्रेन करून पिलं जायचं. आता आमच्या घरी तर माझे वडील हा चिक रोज सकाळी ते भि भिजवायचे गहू आणि रात्री मग त्याचा तो चीक काढून ठेवायचे आणि सकाळी कच्चा चीक प्यायचे, शिजवतही नव्हते. तर त्याने खूप छान तुमच्यासाठी बॉडी वगैरे बनते. पण आता काय झालं ना की जिम आणि ह्या सगळ्या प्रोटीन पावडर वगैरे आलेल्या आहेत, त्यामुळं जे असा जुन्या पद्धती आहेत त्या आता हळूहळू कमी होत चाललेल्या आहेत. आता असंच उन्हाळ्यात वगैरे गावी आलं की त्यानंतर ना चीक खावासा वाटला की आई बनवते. चला तर एक पद्धतीने आपला चीक हटून झालेला आहे व्यवस्थित. आता आई काय करते की त्यातले जे काड्या आहेत किंवा जे लाकडं आहेत ते मागं सरकवलेत, कारण आता आपल्याला फक्त हारावर होऊन द्यायचंय. जर आपण त्याच्यात खूप जाळ ठेवला तर काय होऊ शकतं की तो खाली लागण्याची शक्यता आहे. कुठेही कसल्याही पद्धतीच्या गिठोळ्या वगैरे झालेल्या नाहीये, एकदम एकसारखा चीक झालेला आहे, पांढरा शुभ्र चीक झालेला आहे. आता काय करायचं की गार पाणी आणायचं आणि त्याने मस्तपैकी त्याच्यावर आहे ना एक हात मारायचा त्या चिकावर आणि थोड्या वेळासाठी आपल्याला ते ठेवायचं आहे. आता ह्या चिकाला थोडं एक दोन तीन मिनिटं झाकण ठेवलं होतं. पाणी आणलंय गार. आता आई बरोबर काय करेल की गार पाण्यात हात घालून त्यानंतर ना त्या चिकाला व्यवस्थित एक शेप देईल किंवा वरून थोडंसं टॅप करेल आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवेल थोड्या वेळासाठी आणि आपला चिक रेडी होईल. हे चिक बनवत असताना तो चाटू किंवा चमचा वगैरे याला सगळा जो चिक लागलेला तो पण थंड पाण्यात हात घालून काढून घ्यायचा. ते खूप गरम असतं, त्यामुळे थोडं पाण्यात हात घातला तर ते चिकटही लागत नाही आणि चटकेही बसत नाही. चला तर या पद्धतीने आता आईने चिक काढलाय आणि आता ती काय करेल की सगळा एकसारखा पसरवेल पातेल्यात, जेणेकरून सगळ्याला सगळीकडे सारखी इवन हीट लागेल आणि वरून थोडासा पाण्याचा आपण शिपका देणार आहे, जेणेकरून ते खाली लागू नये यासाठी. चला बघा या पद्धतीने सगळीकडे पाणी लावलंय थोडंसं. आता झाकण ठेवलं गेलंय. आता लवकरच आपला चिक रेडी होईल खाण्यासाठी. तुम्हाला आवडतो की नाही मंडळी चिक खाण्यासाठी मला नक्की कळवा. आता चिकाची रेसिपी झाली म्हटल्यावर निघालेला कोंडा आहे त्याची पण भाजीची रेसिपी नक्कीच येईल लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय.